Hello everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळची मस्त अशी मॉर्निंग झाली. रिहू ईशानला स्कूलला पाठवलं आणि त्यानंतर हे जे काका होते ना, तर ते मला भेटले होते तिथं. 2-4 दिवसापूर्वी जेव्हा आम्हाला भेटले होते ना, त्यावेळेस म्हणजे फोन करून आम्ही त्यांना पेंटिंगचं थोडं विचारलं होतं. तर ते घरी येऊन घर वगैरे पाहून गेले, किती एरिया वगैरे आहे किंवा काय. आणि आमचं ठरलेलं, ते बोलले होते की 3-4 दिवसानंतर येऊन पेंट करून देतो. तर पेंट करायचं होतं, कारण की रिहू ईशानने भरपूर खराब केलं होतं आणि थंडीच्या दिवसांमध्ये ना भिंतींना बऱ्यापैकी असं मॉइश्चर येतं आणि नंतर ना ते भिंती काळ्या पडलेल्या, तर खूप खराब दिसत होतं. म्हणून म्हटलं जरा पेंट वगैरे करून घ्यावं असा विचार आमचा चालू होता. तर ते येऊन पाहून गेलेले, मस्त असं डिस्कशन झालं होतं आणि ठरलं पण की हां, 3-4 दिवसांनंतर ना पेंट करायचं आहे. तर पेंट करायचं कारण तर तुम्हाला मी सांगितलंच. आणि ते मला जेव्हा रिहू ईशानला सोडवायला गेले ना, त्याच वेळेस मला भेटले आणि म्हणजे तिकडे भेटले मला आणि ते बोलले की आजच पेंट करायला येतो. तर मग ठीक आहे म्हटलं या. आणि घरी तर मी होती, म्हटलं आता काही दिवसभर आपल्याला कामच लागून जाणार आहे, कारण की हे सामान इकडं ठेव तिकडं ठेव झाकून वगैरे, कारण की पेंट करायचं म्हटलं की आता आपण घरात राहतोय म्हटल्यावर भरपूर सामान होतं आणि ते सामान व्यवस्थित झाकून वगैरे पण ठेवायची गरज होती. आता ही खरं तर दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ मी शूट करते आहे, म्हणजे आजचा, कारण की काल जे होतं ते मी तुम्हाला दाखवलं की घर कसं होतं, म्हणजे काय कंडिशनमध्ये होतं. आणि त्यानंतरनं छोटीशी इव्हिनिंगला क्लिपसुद्धा काढली होती की कसं पेंट झाल्यानंतरनं कसं दिसत होतं. आणि ओलं होतं, इतकं काय असं सुकलेलं पण नव्हतं, कारण की बेडरूमच्या ज्या काय भिंती होत्या ना त्या ओल्याच होत्या. हॉलच्या भिंती बऱ्यापैकी सुकल्या होत्या, कारण की ते फर्स्ट म्हणजे सकाळी 11च्या सुमारासच पेंट केलेलं आणि नंतरनं ते पूर्ण घासून वगैरे सगळं करायचं म्हटल्यावर त्यांना बराच वेळ गेलेला. म्हणजे पूर्ण दिवस 10 ते संध्याकाळी जवळजवळ 5 वाजेपर्यंत ते सगळं क्लीन करत होते, म्हणजे घासून एकदम मस्त न पेंट करत होते. आणि रिहू ईशानने जिथं ॲक्रॅलिक कलर म्हणा किंवा क्रेऑनचे कलर म्हणा, जे काही कलर भिंतींना लावले होते ना, तर ते कलर एकदम घासून घासून त्यांनी ते काढलेले आणि पूर्ण डस्ट डस्ट झालेली. ते थोडंफार म्हणजे क्लीन करून देतात, पण वरवरती क्लीन करून देतात. जे काही डीप क्लिनिंग वगैरे असतं तर ते आपल्यालाच करावं लागतं. तर ते आले 10 वगैरे वाजता असे आले असतील, तर पूर्ण दिवस म्हणजे 5 वाजेपर्यंत त्यांना हे 2 बेडरूम आणि हॉल आणि किचन इतकं आणि गॅलरी छोटीशी गॅलरी, हे सगळं करायला त्यांना इतका सारा वेळ लागला. कारण की जिथं मुलांनी खराब केलं होतं किंवा जे काय असं फंगल म्हणजे फंगस वगैरे म्हणायचं, काय म्हणायचं आता, त्या भिंतीच काळ्या झाल्या होत्या ना, तर ते पूर्ण घासून काढायला ना त्यांना भरपूर वेळ गेलेला.
खरं तर छान पेंटिंग पण मस्त केली, कारण की जे काय होतं ना ॲक्रेलिक कलर म्हणा किंवा क्रेयॉनचे कलर ते घासून पण काय ते इतके निघणार नव्हते, म्हणजे जितकं निघलं तितकं निघलं, पण जो काय काळा होता ना भिंतीला तर ते फर्स्ट लेअर, सेकंड लेअर आणि कुठं कुठं थर्ड लेअरसुद्धा द्यावं लागलं आणि ते सुकून परत मग त्याच्यावर देणं, असं करत करत त्यांना इतका सारा वेळ गेलेला. म्हणजे छान कलर केलं बरं का. पण हे सगळं करत असताना ना माझीच म्हणजे खूप धावपळ होत होती, कारण की ना सामान व्यवस्थित आपलं झाकून ठेवायचं, कारण की ती सगळी डस्ट त्याच्यावर बसणार ना तर मग परत डबल म्हणजे डबल म्हणजे खूपच कामाला वाढून जाणार असं हे माहीत होतं. म्हणून त्यांनी जेव्हा हॉलमध्ये जेव्हा पेंटिंग म्हणा किंवा ते काम सुरू केले ना त्यावेळेस हॉलमधल्या ज्या काही वस्तू होत्या ना त्या सगळ्या मी इकडं आणून ठेवलेल्या बेडरूममध्ये. आणि नंतर हॉलचं जेव्हा झालं, हॉल आणि गॅलरीचं, तर परत मी तिथलं म्हणजे त्यांनी तर वरवरती क्लिनिंग करून दिलं होतं, पण मी सगळं छान असं मस्त क्लीन करून घेतलं. आणि नंतर ना हॉलचा पसारा तर मी हॉलमध्ये लावून दिला आणि जे काय होतं ब्लँकेट म्हणा किंवा ज्या अशा बेड म्हणा तर ते मध्ये रूममध्ये म्हणजे बेडरूममध्ये एकदम मधोमध असं ठेवून दिलं. आणि त्याच्यावरती जे काय माझं बेडशीट होतं आता बऱ्यापैकी फाटलेलं, का तुम्हाला मागे दाखवलंच की रिहूने आणखीन जास्त फाडलं जेव्हा मी बेडवर टाकलेलं होतं, कारण की छोटे छोटे होल पडले होते त्याला आणि रिहूला तर काहीतरी नवीन खेळच पाहिजे, मग त्याने त्याच्यात आणखीन हात हे करून करून त्याला आणखीन फाडलं. मग तेच जे काही बेडशीट होतं तेच मी टीव्हीवरती आधी व्यवस्थित असं कवर करून घेतलं, जेणेकरून टीव्हीमध्ये वगैरे अशी डस्ट नको जायला किंवा त्याच्यावरती कलर वगैरे नको पेंट करताना पडायला, म्हणून टीपॉय वगैरे हे सगळं छान तिथं कवर करून घेतलं होतं. नंतर बेडरूममध्ये सुद्धा, किचनमध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला कराव्या लागणार होत्या. यांचं तर ऑफिस होतं आणि ह्यांना माहीत पण नव्हतं, कारण की माहीत होतं ते 2-3 दिवसानंतर येणार असं, पण त्यांना कदाचित वेळ असेल तर ते सकाळी भेटलेले मला, ते बोलले नाही आजच येतो. तर ठीक आहे म्हटलं, आज ना उद्या करायचं आहे आणि तसंही यांचं ऑफिस असलं तर मग मलाच ह्या ह्या गोष्टी कराव्या लागणार होत्या. मग हे लोक आले तर मला अक्षरशः रिहूला आणायला, ईशानाला आणायलासुद्धा जायला टाईम भेटला नाही. आणि एक फ्रेंड होती तर तिलाच मी सांगितलेलं की त्यांना घेऊन याल म्हणून रिहूच्या टायमिंगच्या वेळेस रिहूला, ईशानच्या टायमिंगच्या वेळेस ईशानला. आणि खरं तर आहे ना ह्या पेंटिंगच्या नादात रिहूचा क्लाससुद्धा, डान्स क्लाससुद्धा बुडाला, कारण की त्याला घेऊन जावं लागतं आणि मला तिथंच बसावं लागतं, त्याला सोडून मी येऊ शकत नाही. किंवा घरात हे लोकं पेंट करत असताना मी घर असं रिकामं सोडून जाऊ शकत नव्हती. तर रिहूचा तर क्लास मिस झाला, पण ईशान बऱ्यापैकी म्हणजे आता मोठा आहे तर तो, त्याला मी थोडं सांगितलेलं की इशू तू जा म्हणून, आणि संध्याकाळी जेव्हा पेंट वगैरे होईल त्यावेळेस मग मी येईल तुला घ्यायला. तर काही नाही, 6:30च्या सुमारास म्हणजे पेंट जेव्हा झालं होतं तेव्हा माझी कामं वगैरे आवरून मस्त मग मी ईशानला आणायला गेली होती आणि जवळच आता कन्नडाचा क्लास होता त्याचा, तर तो तिथे जाऊ शकतो, कारण की काय लगेचच शेजारच्या बिल्डिंगमध्ये क्लास आहे त्याचा, तर तो तिथे जाऊन आलेला. त्या गोष्टी आज ईशानने स्वतःच्या स्वतः केल्या होत्या. क्लासला तो गेला होता, मात्र डान्स क्लास थोडा दूर असल्यामुळं मग मी त्याला घ्यायला गेली होती, तोपर्यंत माझं झालंही होतं कामं. आणि <clears throat> बाकी छान असं म्हणजे कलर देण्याचं कारण हेच होतं की बऱ्यापैकी भिंती काळ्या झाल्या होत्या आणि खूप खराब झालं होतं, खूप छान असं खराब दिसत होतं सगळं काळं काळं पेंट केलेलं. आणि बऱ्याच दिवसांपासूनचं हे पेंडिंग काम आहे ना, आज आम्ही कंप्लीट केलं होतं. त्यामुळे ना मला काल पण काहीही शूट करायला मिळालं नाही, म्हणजे कामच इतकी होती का आपण कॅमेरा घेऊन कुठं फिरणार आणि काय. आणि घरात सगळा पसारा झालेला, कलर, डस्ट, आणि मला पण असं धुळीचा जास्त त्रास होतो, कारण की ना धूळ नाही जमत, एकदम सर्दी वगैरे झाली काल, तर खूप थकले होते मी. जे काय जेवण वगैरे केलं संध्याकाळी आणि झोपले, ते सकाळीच उठले. मग ईशान आणि रियांचं त्यांचं ते नेहमीचं आपलं रुटीन सुरूच होतं, जसं की स्कूलला जायचं. आणि रिऊची ॲक्टिव्हिटी होती, म्हणजे ॲक्टिव्हिटी मीन्स ॲक्टिव्हिटी नाही, असेंब्लीसाठी त्याला म्हणजे मुलांना ना असे कार्टून बनायचं होतं. कार्टूनचं जे कॅरेक्टर असतं, लिटल सिंग म्हणा, छोटा भीम म्हणा किंवा डोरेमॉन, मिकी माऊस, असे जे काही कार्टून असतात ना, तर ते बनवून यायचं होतं. तर रियानला मॅमने दिलं होतं परवाच, मला त्याचा मॅमचा कॉल आलेला की रियानला काय बनवणार म्हणून, तर ठीक आहे म्हटलं, मग मी बनवते भीम, छोटा भीम बनवायचं ठरवलं, कारण की इझी पण होतं आणि काय जास्त हे पण नाही, म्हणजे ज्वेलरी म्हणा त्याची काही इझीच होती ती बनवायला, काही एवढं तामझाम असं काही नव्हतं. आणि छोटीशी ती ती लुंगी ऑरेंज कलरची आणि बस इतकंसं, आणि फक्त उघडं जायचं होतं. आणि आता थंडीचे दिवस आहे, खरं तर त्याचं मला टेन्शन होतं, पण लकीली आज जरा थंडी कमी असल्यामुळं मग मी रियानला पाठवू शकले आणि एक्स्ट्रा ड्रेस दिलाच होता, जेणेकरून असेंब्ली झाली की हा लगेच मग मॅम त्याला ड्रेस घालणार होत्या, त्याचं तर काही टेन्शन नव्हतं, पण एकदम ओपन असणार होता, रिऊला शर्ट वगैरे काही घालायचं नव्हतं ना. आता छोटा भीमचं तेच आहे ड्रेसअप, तर तसं काहीसं मी त्याला सकाळी बनवून दिलं. पण रिऊचे भलतेच नखरे होते, मला नाही बनायचं किंवा मम्मा असं उघडं कसं मी जाऊ, म्हणजे छोटे छोटे मुलं असतात पण त्यांनासुद्धा खरंच किती कळतं ना. तर मग ठीक आहे म्हटलं, थोडाच वेळ तुला थांबायचं आहे असं, आणि नंतर ना मॅम तुला शर्ट घालून वगैरे देणार आहेत. तर मॅमने सांगितलं होतं खरं तर स्पेशली लड्डू पण पाठवा म्हणून, तर लाडू वगैरे पण आम्ही आणायला गेलेलो. तो पण म्हणजे पेंटिंगचा दिवस आणि परत ते लाडू वगैरे घेऊन यायचं, म्हणजे इतका कंटाळा आलेला ना मला खरं तर. हे ऑफिसवरून आल्यानंतर ना जाऊ म्हणे चल.
तर जाऊन घेऊन आलो त्याच्यासाठी. म्हणजे एक ॲक्टिव्हिटी असते, पण त्याच्यामागे किती म्हणजे आपल्याला हे घ्यावं लागतं ना कष्ट. तर का लाडू घेण्यासाठी गेलो, पण आणखी <laughs> जास्त रिऊ मला हे स्वीट पाहिजे, मला ते स्वीट. मग त्याच्या आवडीचे एक दोन स्वीट आणखीन पण घेतले आणि नंतर ना आम्ही घरी आलो. नंतर ना ऑलरेडी मी तर भाजी वगैरे चपाती बनवून गेली होती, पनीरची भाजी चपाती बनवली होती. आणि <clears throat> ते झाल्यानंतर ना आले घरी, आलो, जेवण वगैरे केलं आणि नंतर ना पूर्ण म्हणजे आरामच केला, कारण की खूप कंटाळा आलेला. रियान ईशानचा स्टडीसुद्धा यांनीच घेतला होता मला. तर असा हा कालचा दिवस खूप आणि खूप हेक्टिक होता माझ्यासाठी. तर तो पेंटिंग तर आता झाली होती, पण आता हे सर्व सामान व्यवस्थित लावायचं, जे काही कपडे वगैरे होते ते वॉश करून ठेवायचे, जे काही खराब झाले ते सगळं परत भांडे वगैरे, डस्ट सगळीकडे डस्ट डस्टच झाली होती. आणि घर तर 4-5 वेळा पुसूनसुद्धा व्हाईट व्हाईट असं पाणीच निघत होतं, कारण की ते सगळं जे काही असे कण कण असतील छोटे याचे कलरचे वगैरे ते सगळीकडं असं काढावं लागत होतं. जिथं ड्राय वगैरे झाले तर तिथं थोडंसं घासून वगैरे, तरीसुद्धा बऱ्यापैकी अजून डीप क्लिनिंग माझी बाकीच आहे. जितकं होईल तितकं मी काल आणि आजसुद्धा केलं. आणि एका दिवसात इतकं असं नाही होत. रियान पण स्कूलवरनं आल्यानंतरनं जास्त काही कामं करू देत, मग त्याला पाहत किंवा त्याच्यासोबत खेळत म्हणा किंवा त्याच्यासोबत थोडंसं करावंच लागतं कामं वगैरे. मग अशीच कामं होतात, नाही तर नाहीच होता नाही. डेलीची कामं तर आपल्याला चुकतच नाही, तर तेही असतं, स्वयंपाक म्हणा, भांडे वगैरे, पोछा आणि जी काय आता एक्स्ट्राचं माझं क्लिनिंग अजूनही निघालेलं तर तेही मला करावं लागणार होतं. फायनली मस्त असं घर पेंट वगैरे झालं आणि आज मी हे शूट करते. असंच म्हटलं समोरासमोर बसून बोलायला तर काही इतका वेळ नाही, आपण काम करत करतच तुमच्यासोबत बोलावं आणि जे काय कसं पेंट केलं, कसा दिवस गेला तो माझा किंवा नेक्स्ट डे कसा गेला हे तुम्हाला शेअर करावं म्हणून मी ना हे आता रेकॉर्ड करते आणि हे कामासोबत तुम्हाला सर्व काही सांगते. नाहीतर तुम्ही म्हणाल समोर काय चाललंय आणि ही काय बोलती असं काहीसं. तर त्याच्या मागचं रिझन तुम्हाला सांगते की खरंच वेळ नव्हता, कामाच्या गडबडीत वगैरे माझं राहून गेलं होतं सांगायचं. म्हणून म्हटलं चला काम करता करता चालता बोलता तुम्हाला असंच काही सांगावं, जसं की 2 दिवसाचं सगळा माझा हा वेळ कसा गेला. आता या दिवशी म्हणजे आज मी बनवतीये चपाती आणि भाजी, मेथीची भाजी. खरं तर ती पण काल परवाच घेतली होती मी आणि ह्या पेंटिंगच्या गडबडीत वेळसुद्धा नव्हता की बनवायला, म्हणून म्हटलं ठीक आहे आज बनवूयात. तर मेथीची भाजी मला तर खूप आवडते. मेथीची भाजी आणि खीर असं काहीसं कॉम्बिनेशन असतं नेहमीच माझ्याकडे. पण आज मला मेथीची भाजी नाही तर ठेचा बनवायचा होता.
आता ही माझी कामं येथे सुरूच आहे चपाती वगैरे बनवण्याचं. रिऊ आणि त्याचा फ्रेंड खेळत होता. त्यांना एंटरटेन करत, त्यांच्याशी मध्ये-मध्ये गप्पा मारत आहे ना, मला माझी कामं करावी लागतात. कारण की दोघेही छोटे आहे आणि मध्येच त्यांना काही झालं की दोघांची भांडणं होऊन जातात. तर दोघांनाही असं नाही का थोडंसं हे करत आहे ना, त्यांच्याशी बोलत वगैरे करावं लागतं. नाही तर रिऊ ना खूप रुसका आहे. म्हणजे त्याच्या घरात गेल्यावर नाही तो रुसत इतका. पण स्वतःच्या घरात म्हणजे आता रिऊच्या घरात आहे म्हटल्यावर रिऊ मग रिऊची दादागिरीच असते. आता त्याला आहे ना पीठ हवं होतं म्हणून तो माझ्याकडे आला होता. मग तिथं काहीतरी त्याची नाटकं सुरू आहे आता, लुलू लुलू लू असं काहीतरी बोलतोय बहुतेक तो. तर त्याला म्हटलं मी देते तुला पीठ, पण थोडंसं थांब, माझी 1-2 चपाती बाकी आहे आणि ते झाले की मी तुला देते. पण मुलांनी एकदा हट्ट केला की ते कुठं ऐकतात, त्यांना आधीच पीठ पाहिजे असतं. तर त्याला मी सांगत होते की अरे रिऊ, पीठ कमी पडलंय, मी ऑलरेडी पीठ कमी मळलंय आणि मी तुला आज नाही देऊ शकत, उद्या देते. पण नाही, दोघांचाही हट्ट होता की नाही मला पीठच पाहिजे म्हणून. पीठ तर ते घेऊन गेले आणि कार्पेटवरी वरती मस्त असे रोल करत आणि काय करत बसले होते गोल-गोल. बापरे! म्हणजे ऑलरेडी आपण ऑइल लावून ते पीठ मळलेलं असतं आणि ते सगळं त्या कार्पेटलाच गेलंच असणार ना ते सगळं ऑइल. कारण की मुलं ऐकतात कुठं. जेव्हा मी माझी चपाती वगैरे झाली आणि पाहते तर ह्यांचं दोघांचं इकडं मस्त चालू होतं रोल करायचं. मग त्यांना सांगितलं की त्याच्यावरती नका करू, कारण की लगेच वॉश करायला लागेल किंवा वास वगैरे येतो. पण कितीही सांगितलं तरी मुलं इतकं काय ऐकत नाहीत. पण ऑलरेडी सगळं त्यांनी ते करून बसले होते. म्हटलं आता काय करणार, ऑप्शन नाही. 1-2 दिवसात मला परत कार्पेट धुवावं लागणारच होतं. जसं जसं माझ्या घरातले डीप क्लिनिंग हे ते आवरेल तसं तसं मग मी माझं ते कामही करून घेईल. आता माझा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि इथं मला खरं तर भांडे घासायची होती आणि जी काही भाजी वगैरे बनवली होती ना ती काढून ठेवायची होती. कशात काढावी हाच माझा प्रश्न चालला होता. खरं तर मला ह्या स्टीलच्या कढईमध्ये ते काढून ठेवायची होती, पण आहे ना ती कढई ना खूप तेलकट होती आणि म्हटलं हिला खूप घासण्यापेक्षा असं करूया बाउलमध्येच काढून ठेवूया. नंतर ना मग मी ना त्या काचेच्या बाउलमध्येच काढून ठेवलं आणि हे भांडे थोडा वेळाने म्हटलं घासावे, कारण की कढई ना थोडीशी मला मेहनतच घ्यावी लागणार होती. तुम्ही पाहू शकता की मी परत ती तशीच सोडली, कारण की ती व्यवस्थित निघलीच नव्हती. ऑइल म्हणजे ती पातळ आहे एकदम, त्याच्यामुळे ना ते ऑइल वगैरे थोडंसं करपल्यासारखंच झालं होतं. मग काय केलं मी ह्या बाउलमध्येच ती माझी भाजी वगैरे काढून घेतली. मला हे भांडे क्लीन करून ठेवायचे होते आणि मला अजून चटणी बनवायची होती. जो काय तो ठेचा मी बोलती ते बनवायचं होतं, म्हणून माझी ही तयारी चालू होती. आणि गॅस ओटा पण पुसून घ्यावा असं वाटलं होतं, पण नंतर गरम गरममध्ये गरम याच्यावरती तो गॅस स्टोव्ह जो असतो किंवा तो टॉप तर तोही मला क्लीन करायला नको वाटलं, कारण की थोडंसं थंड झाल्यावर क्लीन केलेलं चांगलं. किंवा जेव्हा ते शेगडी वगैरे घेऊन आलेले ना, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की नाही तुम्ही असं गरम याच्यामध्ये वगैरे क्लीन नका करू, थोडंसं थंड झाल्यावरच क्लीन करत जा. कारण की मागच्या वेळेस काय झालं होतं, गॅसचा जो बर्नर असतो ना तो असा थोडासा बेंड झाला होता. शक्यतो तो लगेच होतच नाही म्हणा, पण तरीसुद्धा मागच्या गॅसचा स्टोव्ह होता ना, तर त्याचा बर्नर थोडासा बेंड झाला होता.
आणि जी फ्लेम होती ना ती बर्नरमधून न येता साईडने येत होती आणि ते बर्नर वगैरे भरपूर चेंज केले, पण खरं तर काहीच उपयोग झाला नाही. म्हणून आम्ही शेवटी फायनली गॅसच चेंज केला, गॅस तो. त्यामुळं मला यावेळेस कसली रिस्क घ्यायची नव्हती आणि आता म्हणून म्हटलं चला थंड झाल्यावर थोडंसं क्लीन, म्हणून मी वरवर थोडंसं क्लीन तुम्हाला दिसत असेल, पण ते थोडंसं वरवरतीच केलं होतं. जरा पुसून घेतलं आणि नंतर ना म्हटलं बाहेर जे आहे ना व्यवस्थित क्लिनिंग ते नंतर करूयात. तर आता मला बनवायची होतं तो ठेचा, कारण की याआधी मी जेव्हा फर्स्ट ट्राय केला तेव्हा खूप आवडलेला मला, स्वतःला सुद्धा खूप आवडलेला. आज थोडा जास्त बनवायचा होता कारण की ना लास्ट टाईम आवडला होता म्हणून. पण काय झालं ना, त्याच्यात मिरच्या थोड्या मी जास्त टाकल्या आणि खूप तिखट झाला. खरं तर मलाच नाही आवडला, पण ह्यांनी मात्र आवडीने खाल्ला. तुमच्याशी गप्पा मारत वगैरे मी 2 दिवसाचं माझं असं काहीसं शेड्यूल होतं किंवा काय केलं ते मी तुम्हाला सांगितलं. मला असं वाटतंय मी आजचा हा व्लॉग येथे सेंड करते, कारण की खूप बोर होत असेल तेच तेच सीन पाहून आणि तेच माझं स्वयंपाकाचं वगैरे काम चालू आहे, भांडे क्लीन करणं म्हणा किंवा स्वयंपाक करणं. तर मी हा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.